जिल्हा परिषद शाळेतील बोलक्या भिंती, एक नवी शैक्षणिक पद्धत. जिल्हा परिषद शाळांमध्ये बोलक्या भिंती ही एक नवीन आणि प्रभावी शैक्षणिक पद्धत म्हणून उदयास आली आहे. या पद्धतीत शाळेच्या भिंतींवर रंगीबेरंगी चित्रांच्या माध्यमात विविध विषयांची माहिती दिली जाते. ही माहिती विद्यार्थ्यांना आकर्षित करणारी आणि समजण्यास सोपी असते. बोलक्या भिंती का महत्त्वाच्या आहेत? शिकण्याची प्रक्रिया सोपी. भिंतीवरील चित्रांच्या माध्यमात विद्यार्थी सहजपणे नवीन संकल्पना शिकू शकतात. दृश्य साहित्य. चित्रांच्या माध्यमात माहिती देणे हे दृश्य साहित्य असल्याने विद्यार्थ्यांच्या मनावर दीर्घकाळ टिकते. आकर्षक वातावरण. रंगीबेरंगी आणि आकर्षक भिंती विद्यार्थ्यांना शाळेत येण्यासाठी प्रेरित करतात. शैक्षणिक वातावरण. शाळेचे वातावरण शैक्षणिक बनते आणि विद्यार्थ्यांमध्ये शिकण्याची उत्सुकता वाढते. सर्जनशीलता. विद्यार्थ्यांना स्वतःचे विचार आणि कल्पना भिंतीवर मांडण्याची संधी मिळते. बोलक्या भिंती कशा तयार करता येतात? विषय निवड. कोणत्या विषयांची माहिती भिंतीवर द्यायची हे ठरवणे. चित्रे आणि डिझाईन. आकर्षक आणि सोपे चित्र आणि डिझाईन तयार करणे. रंगांचा वापर. विविध रंगांचा वापर करून भिंतींना आकर्षक बनवणे. विद्यार्थ्यांचा सहभाग. विद्यार्थ्यांना चित्र काढण्यास आणि भिंती सजवण्यास प्रोत्साहित करणे. स्थानिक कारागीर. जर आवश्यक असेल तर स्थानिक कारागिरांच्या मदतीने भिंती सजवणे. बोलक्या भिंतींचे प्रकार. विषयवार भिंती. गणित, विज्ञान, इतिहास इत्यादी विषयांवर आधारित भिंती. कथा कहाण्यांच्या भिंती. बालसाहित्यातील कथा कहाण्यांची चित्र. महत्त्वाच्या व्यक्तींच्या भिंती. महान व्यक्तींचे जीवन आणि कार्य यांची माहिती. स्वच्छतेच्या भिंती. स्वच्छतेचं महत्त्व सांगणारी चित्र. समाजसेवा. समाजसेवा आणि पर्यावरण या विषयांवर आधारित चित्र. बोलक्या भिंतींचे फायदे. शैक्षणिक वातावरण निर्माण. शाळेचे वातावरण शैक्षणिक बनते. विद्यार्थ्यांची सर्जनशीलता वाढवते. विद्यार्थ्यांना स्वतःचे विचार मांडण्याची संधी मिळते. विद्यार्थ्यांमध्ये एकता वाढवते. समूह कार्याद्वारे भिंती सजवतात. शाळेची ओळख वाढवते. शाळा अधिक आकर्षक दिसते. निष्कर्ष. जिल्हा परिषद शाळेतील बोलक्या भिंती हा एक अत्यंत प्रभावी शैक्षणिक उपक्रम आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिकण्याची उत्सुकता वाढते.